मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये समान मापावर आय कसे तयार करायचे ते मी सांगणार आहे. खूप साऱ्या मैत्रिणीचे आय हे मागे पुढे होते, तर तसे होऊ नये त्याकरता एक ट्रिक मी इथे सांगणार आहे. तुम्हाला टेपने मोजायची सुद्धा गरज नाही, डायरेक्ट तुम्ही दोन मिनिटात आय तयार करू शकता. तर बघा, इथे मी एक चॉक घेणार आहे. आता हे टेपने आपल्याला मोजायची गरज नाही, डायरेक्ट चॉकने एक वरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि एक मार्किंग खाली करून घ्यायची आहे, म्हणजे आपले दोन मार्किंग झालेले आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, वरची मार्किंग आणि खालची मार्किंग अशी जोडायची आहे. आणि बघा, मधात जे पॉईंट निघत आहे, जे दुमत पडलेले आहे तिथे मार्किंग करायची आहे. झाले तीन मार्किंग. आता वरची मार्किंग आणि मधातली जी मार्किंग आहे ती एकमेकाला अशी जोडायची आहे आणि मधात जे दुमड मिळत आहे तिथे एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, आता चार मार्किंग झालेली आहे. आता मधातली मार्किंग आणि शेवटची जी खालची मार्किंग आहे ती जोडायची आहे, तर त्याचा मध्य जो निघणार आहे तिथे एक मार्किंग करायची आहे. तर बघा, असे पाच आयच्या मार्किंग आपल्या झालेल्या आहे. तर ही जे मार्किंग आहे ती समान अंतरावर तयार होते आणि तुमची आय मागे पुढे होत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही हुक लावता त्यावेळेस हुकही तुम्हाला अशाच पद्धतीने लावायची आहे, जेणेकरून हुक आणि आय तुमचे बराबर येतील. तर बघा, आता मी इथे मशीनवर आय तयार करणार आहे. त्यासाठी मी मशीनवर ब्लाऊज लावलेले आहे. तर बघा, आपल्याला तिरकस लाईनमध्ये अशी शिलाई घ्यायची आहे. जे आय आहे, जी मार्किंग केलेली आहे तिथे अशी तिरकस शिलाई घ्यायची आहे. नंतर ब्लाऊज फिरवत ती शिलाई खाली आणायची आहे. पुन्हा आपल्याला दुसऱ्या आयची जे मार्किंग आहे तिथपर्यंत शिलाई मारायची आहे, उभी शिलाई मारायची आहे आणि तिथून पुन्हा आपल्याला आडवी शिलाई मारायची आहे. तुम्ही माझ्या मशीनकडे लक्ष द्या आणि ब्लाऊजकडे लक्ष द्या, मी कसे ब्लाऊज फिरवत आहे आणि कशी शिलाई मारून घेत आहे. अशा पद्धतीने पाचही आय आपल्याला तयार करायची आहे. तर एकदम समान मापावर हे आय तयार होतात, कुठेही मागे पुढे होत नाहीत आणि हाताने आय तयार करायची गरजही नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने आज आय समान मापावर कसे तयार करायचे ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर अजूनही ब्लाऊजचे खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर बघा, आपले आता सर्व आय तयार झालेले आहेत. आता शेवटचा आय तयार केल्यावर मी तुम्हाला दाखवणार आहे की आय किती व्यवस्थित आपले आलेले आहे. तर बघा, किती सुंदर आपले आय तयार झालेले आहेत. जिथे मी मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगच्या थोडीशी अलीकडे आणि पलीकडे म्हणजे दोन काड्या आपल्याला घ्यायची आहे आणि तिथून अशी तिरकस लाईनमध्ये शिलाई मारायची आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.